नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण पाहणार आहोत वर्तुळ म्हणजे सर्कल यावरचे काही क्वेश्चन्स. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा दिसतील. चला तर मग अजिबात व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जे वर्तुळावरचे काही क्वेश्चन्स आहेत ते आपण क्वेश्चन या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आता वर्तुळ म्हटलं की महत्वाचं काय असतं तर त्रिज्या, व्यास, परिघ आणि क्षेत्रफळ हे घटक खूप महत्वाचे असतात. तर बघा, वर्तुळ म्हटलं की त्रिज्या, त्यानंतर व्यास, त्रिज्या, व्यास, परिघ आणि क्षेत्रफळ यावरच आपल्याला क्वेश्चन्स असतात. तर बघा मित्रांनो, तुम्हाला यामध्ये मी कोणतंही सूत्र न वापरता उत्तर कशी काढायची तर तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. यामध्ये काही सूत्र वगैरे वापरायची गरज नाही आपल्याला. एकही सूत्र न वापरता एक्झाम्पल अगदी सोप्या ट्रिकने कशी सोडवायची तुम्हाला या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, समजा मित्रांनो इथं आपण त्रिज्या घेतलेली आहे 7, बरोबर? आपली बेसिक त्रिज्या 7च असते. तर बघा, वर्तुळ म्हटलं की हे चार घटक खूप महत्वाचे असतात आणि जेवढी त्रिज्या असते त्याच्या दुप्पट बरोबर व्यास असतो. त्रिज्येच्या दुप्पट बरोबर व्यास असतो. त्रिज्या 7 आहे तर दुप्पट 7 दोन्ही 14 हा व्यास झाला, बरोबर? त्याचप्रमाणे बघा, आता परिघ, आता आपण काय करूया अगोदर की याला जो आता आपण संख्या लिहिणार आहे तर ती संख्या इथं आपण का घेणार आहोत ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर परिघाचं सूत्र काय आहे बघा मित्रांनो, आपण अगोदर परिघ काढूया आणि मग इथं आपण जे संख्या आहेत त्या संख्या मांडूया. सूत्र काय आहे परिघाचं? 2 पाय आर, 2 पाय आर हे सूत्र आहे. तर आता काय करायचं बघा, 2 गुणिले पाय म्हणजे किती तर 22 छेद 7 गुणिले आर म्हणजे त्रिज्या आणि त्रिज्या किती आहे आपली 7. तर बघा, आता आपण या संख्येला भाग देऊया. हे 7 गेले, हे 7 गेले, 22 गुणिले 2 करू आपण, 22 दोन्ही 44 होतील. म्हणजेच जर त्रिज्या 7 असेल तर परिघ किती असणार आहे तर 44 असणार आहे. बघा, आता इथे तुम्हाला फक्त मी सांगते की आपण 44 कशासाठी घेतलं. तर बघा, या ज्या संख्या आहेत तर या संख्येवरूनच आपण बाकीचे एक्झाम्पल आपण लिहिणार आहोत. आता बघा, क्षेत्रफळ कसं काढायचं असतं. सूत्र काय आहे याचं? पाय आर वर्ग हे सूत्र आहे. तर पाय म्हणजे किती? 22 छेद 7 गुणाकारामध्ये त्रिज्या किती आहे आपली, त्रिज्येचा वर्ग करायचा आहे 7, म्हणजेच आपण 7 गुणिले 7 असं करू किंवा आपण जर इथं डायरेक्ट आपण जर लिहिलं तरी पण चालेल 7चा वर्ग. तर बघा, इथं आपण 7 आणि 7 घालवू शकतो आणि 22 गुणिले जर आपण 7 केलं तर 22 सत्ते होतात 154.
किती होतात? 154. तर बघा, अशा प्रकारे आपण इथे या संख्या घेतलेल्या आहेत. म्हणजे बघा, जेव्हा आपली बेसिक त्रिज्या जर 7 असेल तर 7च्या दुप्पट आपल्याला 14 करावं लागेल मित्रांनो. आणि मग आपला परिघ असेल 44 आणि क्षेत्रफळ असेल 154. पण समजा जर त्रिज्या आपल्याला दिली असेल 14, बरोबर, त्रिज्या दिली असेल 14, तर आपण बाकीची उत्तरं कशी काढायची ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. आता बघा, इथे त्रिज्या किती पटीने वाढली? 7 दोन्ही 14, 2 पटीने वाढली. मग आता 14ची फक्त आपण दुप्पट करायची, मग आपल्याला व्यास मिळतो. 14 दोन्ही होतात 28. आता बघा, इथं पण व्यास 2 पटीने वाढला. लक्षात ठेवा, त्रिज्या, व्यास आणि परिघ हे सारख्याच प्रमाणामध्ये वाढतात. फक्त क्षेत्रफळ जे आहे ते यांच्या प्रमाण जे आहे त्यांच्या वर्गाच्या पटीने वाढतं. बघा, आपण घेऊया म्हणजे तुम्हाला समजेल. बघा, जर त्रिज्या 14 असेल तर व्यास 28 होईल, म्हणजे तो 2 पटीने वाढला. तसंच जर आता इथं आपण त्रिज्या 14 घेतलेली आहे तर परिघ किती होईल? तर बघा, इथं त्रिज्या कितीही देऊ दे, याच संख्या इथं आपण लिहायच्या. परिघ 44, क्षेत्रफळ 154, तर फक्त व्यास 2 पटीने म्हणजे डबल वाढेल. आणि काय करायचं, इथं या संख्या याच ठेवायच्या, फक्त त्रिज्या 2 पटीने वाढली ना, मग इथं आपण फक्त गुणिले 2 करायचं मित्रांनो. इथं आपल्याला काय होणार आहे, परिघ मिळणार आहे. 4 दोन्ही 8 आणि 4 दोन्ही 8 88. हा 88 आपल्याला इथं परिघ मिळाला. बघा, म्हणजे हे पण 2 पटीनेच वाढलेलं आहे. बघा, त्रिज्या, व्यास आणि परिघ हे समानच वाढतं, समान पटीनेच हे वाढतं. बघा, आता जर त्रिज्या 14 असेल तर व्यास 28 असतो, परिघ 88 असतो, तर क्षेत्रफळ किती असेल? आता हे 2 पटीने वाढलं म्हणजे 2चा वर्ग किती असणार? 2चा वर्ग 4 असणार. जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर या संख्या जेवढ्या पटीने वाढल्या तेवढा आपल्याला वर्ग करावा लागेल. म्हणजेच 2चा वर्ग 4 म्हणजे याला आपण गुणिले 4 करायचं, म्हणजे क्षेत्रफळ आपल्याला मिळणार आहे. 4 चौक 16 6, 1 हातचा आला, 4 पंचे 20 आणि 1 20 अशी 1 हातचा 2 आले, 4 1 4 आणि 5 आणि 6, 616 चौरस सेंटीमीटर, 616 चौरस सेमी असे याचं उत्तर येणार आहे. तर इथं आपण सगळीकडे सेमी लिहू शकतो, 14 सेमी, इथं पण सेमी आणि इथं पण सेमी. फक्त क्षेत्रफळाला आपण चौरस सेमी असं लिहू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला कोणतंही एक्झाम्पल देऊ दे तर तुम्ही अशा प्रकारे त्याचा अँसर नक्कीच लिहू शकता. आता बघा, आता आपण थोडंसं एक्झाम्पल घेऊया, पण लक्षात ठेवा संख्या.
जर बेसिक त्रिज्या 7 असेल तर व्यास 14, परिघ 44 आणि क्षेत्रफळ 154. या संख्या लक्षात ठेवा, यावरूनच आपण पुढचे एक्झाम्पल सोडवणार आहोत. तर बघा मित्रांनो, जे इथं मी लिहून ठेवले ते तुम्ही संख्या फक्त पाठ करून ठेवा, फक्त या संख्या पाठ करून ठेवा, तुम्हाला याचे आन्सर अगदी व्यवस्थितपणे येणार आहे. आता बघा, जर एखाद्या वर्तुळाची त्रिज्या जर 15 दिली असेल, जर 15 सेमी दिली असेल आणि जर व्यास काढा म्हणून सांगितलं, जर व्यास किती म्हणून सांगितलं तर काय करायचं आहे, एकदम सोपं, कोणतंही सूत्र वगैरे न वापरता फक्त या 15ची दुप्पट करा, 15 दोन्ही 30, म्हणजेच व्यास किती येईल तर 30 सेमी येईल. व्यास किती येईल, 30 सेमी येईल. आता जर तुम्हाला उलट दिलं, जर व्यास दिला, जर तुम्हाला समजा व्यास 30 सेमी दिला आणि जर तुम्हाला सांगितलं की त्रिज्या किती येईल, जर तुम्हाला सांगितलं की त्रिज्या किती आहे तर काय करायचं आहे, फक्त या व्यासचं अर्ध करायचं, व्यासचं निम्म करायचं, म्हणजे 30चं निम्म किती म्हणजेच 15, म्हणजे त्रिज्या किती असणार आहे, 15 सेमी असणार आहे. तर अशा प्रकारे बघा, जर तुम्हाला त्रिज्या दिली तर त्रिज्येची दुप्पट फक्त करायची म्हणजे व्यास मिळतो, आणि जर व्यास दिला असेल आणि जर त्रिज्या काढा म्हणून सांगितलं असेल तर त्याचेही निम्मे करा, म्हणजे तुम्हाला त्रिज्या सुद्धा मिळून जाते. आता हे झालं त्रिज्या आणि व्यास. आता जर समजा परिघ काढा म्हणून आलं तर काय करायचं बघा. आता बघा, जर इथं समजा मित्रांनो त्रिज्या दिली 15 सेमी आणि जर तुम्हाला परिघ काढा म्हणून सांगितलं तर काय करायचं बघा. आता त्रिज्या आपली बेसिक त्रिज्या किती आहे तर 7 आहे, म्हणजे ही त्रिज्या किती पटीनं वाढली, ही त्रिज्या किती पटीनं वाढली, 7 5 35, म्हणजे 5 पटीनं वाढली. मग आता आपला परिघ आपण इथे किती घेतलेली आहे संख्या, 44 घेतलेली आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे हे लक्षातच ठेवा. फक्त जर तुम्ही हे पाठ केलं तर तुम्हाला कोणतंही एक्झाम्पल येऊ दे, तुम्ही त्याचे आन्सर एकदम इझिली लिहू शकता. बघा आता 44 ला काय करायचं आहे, 35 जे आहे आपली बेसिक त्रिज्या 7 होती, इथं त्रिज्या दिलेली आहे 35, म्हणजे ही त्रिज्या 5 पटीनं वाढली, म्हणजे या 44 ला गुणिले फक्त 5 करायचं, मग आपण तुम्हाला तुमचं उत्तर मिळणार आहे. 5 चौक 20, इथं 2, 5 चौक 20, 21 22, 220, म्हणजेच 220 सेमी ह्या आपला परिघ आलेला आहे. तर अशा प्रकारे उत्तर तुम्ही नक्कीच काढू शकता. तर आता बघा, जर तुम्हाला विचारलं की क्षेत्रफळ काढा तर काय करायचं. आता बघा, जर त्रिज्या 21 असेल आणि जर तुम्हाला सांगितलं की क्षेत्रफळ काढा, एखाद्या वर्तुळाची त्रिज्या जर 21 सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा, तर काय करायचंय बघा मित्रांनो.
आता त्रिज्या आहे 21 सेमी, बेसिक त्रिज्या आपली आहे 7, आता ही झाली 21, म्हणजे किती पटीने वाढली तर 7 त्रिक 21, बरोबर 7 त्रिक 21 म्हणजे 3 पटीने वाढली, 3 पटीने वाढली. मग आता आपण ती संख्या काय घेतलेली आहे क्षेत्रफळाला 154 घेतलेली आहे. 154 ला फक्त गुणिले 3चा, आता इथं आपण 3 घेऊ शकत नाही तर आपण 3चा वर्ग करायचा आहे. बघा 3चा वर्ग किती आहे तर 9. तुम्हाला सांगितलेलं आहे फक्त त्रिज्या, व्यास आणि परिघ हे सर्व एकाच पटीने वाढतात, पण क्षेत्रफळ जे आहे ते यांच्या वर्गाच्या पटीने नेहमी वाढत असतं. आता 3चा वर्ग 9 म्हणजेच या संख्येला 9 ने गुणायचं आहे. बघा 9 चौक 36, 6 हातात 3 आले, 9 5 होतील 45, इथं झाले 48, वर 4, 9 1 9, 10 11 12 13, म्हणजेच 1386, 1386 चौरस सेमी, 1386 चौरस सेमी हे याचं उत्तर आलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला त्रिज्या जर दिली असेल तर व्यास कसा काढायचा, परिघ कसा काढायचा आणि क्षेत्रफळ कसं काढायचं हे आपण बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे जर व्यास दिला असेल तर त्रिज्या कशी काढायची हे पण तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण ही सर्व माहिती पाहिलेली आहे. तर बघा तुम्ही फक्त हे जे दिलेलं आहे लिहून तुम्ही फक्त हे पाठ करून ठेवा आणि याच्यावरच काही सगळी एक्झाम्पल जी आहे ती डिपेंड आहेत, तर त्या प्रकारे तुम्ही सॉल्व्ह नक्की करू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.